रायगड जिल्ह्यातील रोहा तालुक्यात उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या हस्ते डॉक्टर सी डी देशमुख शहर सभागृहाचे भव्य उद्घाटन करण्यात आलं. अजित पवार राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे, मंत्री आदिती तटकरे, माजी आमदार अनिकेत तटकरे यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या रोहेकरांच्या स्वप्नातील सभागृहाचं लोकार्पण झाल्याने रोहा शहरात नवचैतन्य निर्माण झालं. यावेळी सिने अभिनेते सयाजी शिंदे, भरत जाधव उपस्थित होते.
अमित भाऊ.
इतके शिस्तबद्ध आणि
पहिल्यांदा मी बँकेत काम करत होतो तेव्हा सखाराम बाइंडरचा प्रयोग मी केला होता दीनानाथ नाट्यगृहात. तेव्हा मला नवीनच स्कूटर घेतली होती आणि इकडे कुठल्या तरी एका मंदिराचं उद्घाटन होतं देवळाचं.
काही त्रुटी होत्या, त्या त्रुटी संपूर्ण त्याचा अभ्यास करून त्याच्यामध्ये सर्व सुधारणा.
एक अनुभव अतिशय चांगला असल्यामुळे मला नेहमीच त्यांच्याबद्दल आदर आहे. सुनील तटकरे यांच्याबरोबर माझी आता या निमित्तानं बऱ्याच वेळा भेट झाली. आदितींनी सांगितल्याप्रमाणे आम्ही बायोडायव्हर्सिटी पार्क इकडे करणारच आहोत. अशा बारे बऱ्याच biodiversity
E P E P C जे ठेकेदार आहेत त्यांचे प्रतिनिधी कोण असतील त्यांना.
Video reporter Dhammashi Sawant, K T V news, Raigad.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक nine eight three three two three five zero double one. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या के टी व्ही न्यूजच्या ईमेल I डीवर देखील संपर्क करता येईल.